नमस्कार. महावितरणनं आमच्यावर कृपा केली आहे. लाईट बंद आहे, इन्व्हर्टरही बंद होण्याची वेळ आहे, त्यामुळे आपलं काम चालू राहिलं पाहिजेच. त्यामुळे व्हिडिओ करून लाईट आल्यावर एडिट करून टाकायचं हे ठरवलं, कारण विषय तसा गंभीर आहे म्हणून आपल्याला हे सगळं करावं लागतंय. मंडळी, गंमत कशी आहे की आपल्याकडं एखादी गोष्ट घडली रे घडली की त्यावर गोंधळ घालण्याची सवय असते. थोडा बाजूचा आवाज येईल ना, जरा माफ करा, नाही तर पुन्हा मग कुलकर्णी स्टुडिओ करून सुद्धा असा गोंधळ का असा प्रश्न विचाराल. थोडं काही घडलं की आपल्याला गोंधळ घालण्याची, बापरे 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 म्हणण्याची सवय असते. ते पिंपळाचं पान पडलं की आभाळ पडलं आभाळ पडलं म्हणून जसं ओरडलं जातं ना, तसं नरेटिव्ह नावाचा प्रकार हाच असतो बघा. ज्याला नरेटिव्ह म्हटलं जातं ना, त्याला यालाच नरेटिव्ह म्हटलं जातं. चिंधी मीडिया तुमच्यापर्यंत बरोबर नरेटिव्ह पोहोचवते आणि आपण बोंबा मारायला सुरुवात करतो. ऐकल्याबरोबर हिंदूंचं बळकटीकरण हा मुद्दा माझ्या डोक्यामध्ये आला होता आणि खरोखरच हिंदूंचं बळकटीकरण चालू आहे असं मला वाटू लागलं. मुद्दा आहे वक्फ बोर्डाला दोन कोटी रुपये दिल्याचा आणि दहा कोटी रुपयांची तरतूद केल्याचा. वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी दहा कोटींची तरतूद आणि दोन कोटी रुपये देणं, काय भयंकर गोष्ट आहे ही. बळकटीकरणासाठी दोन कोटी, मग हे हिंदुत्ववाद्यांचं सरकार का, पाडा रे पाडा, असं सरकार पाडा, या स्वरूपाच्या गप्पा सुरू झाल्या. मला हरकत नाही, आपापला अधिकार आहे, प्रत्येकाने हवं तसं बोलायचं असतं. अधिकार आहे, तोंड आहे, बोलता येतं म्हणून वाटेल ते बोलावं का? आधी जरासा अभ्यास करावा आणि मग बोलावं. म्हणूनच समर्थांनी सांगितलंय, अभ्यासोनी प्रकटावे. हिंदू मानसिकतेला या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अधिकाधिक भडकविण्यासाठी हे सगळं केलं जात आहे. अडवायचा हिंदू, बडवायचा हिंदू, फसवायचा हिंदू, नाडायचा हिंदू, मारायचा हिंदू, हे या षडयंत्राचा भाग आहे. म्हणजे सरकारने दोन कोटी द्यावेत का वक्फ बोर्डाला? तर देऊ नाहीत, या मताचा मी पण आहे, देऊच नाही. मग दिलंय ते काय आहे? मी ते काय सांगायला आलोय? मी दिल्याचं समर्थन करायला नाही आलो, नेमकं काय आहे ते सांगायला आलोय. खूप लांब जावं लागेल, खूप लांब जावं लागेल त्यासाठी. पण त्याच्या आधी वक्फ बोर्डाला दिलेल्या एकूण आकड्यांचा तपशील तुमच्या समोर मांडणं आवश्यक आहे. काही मंडळींनी तो वेगवेगळ्या ठिकाणी मांडलेला आहे, त्याला जरा व्यवस्थित करून मी तुमच्या समोर मांडतोय, जरा बघून घ्या. दोन हजार अकरा पासून वक्फ बोर्डाला निधी देण्याची तरतूद सुरू झाली. वक्फ बोर्डाला तरतूद दोन हजार अकरा बारा या आर्थिक वर्षामध्ये तीन पॉईंट शहाऐंशी करोड रुपयांची केली आणि दोन हजार अकरा बारा साली तीन पॉईंट शहाऐंशी करोड दिले सुद्धा.
दोन हजार बारा तेरा या वर्षामध्ये तीन करोड रुपयांची तरतूद झाली, शून्य रुपये दिले गेले. दोन हजार तेरा चौदा या वर्षामध्ये दोन करोड रुपयांची तरतूद झाली, शून्य रुपये दिले गेले. दोन हजार एकोणीस वीस या वर्षामध्ये आठ करोड रुपयांची तरतूद झाली, शून्य रुपये दिले गेले. दोन हजार वीस एकवीस या वर्षामध्ये पंधरा करोड रुपयांची तरतूद झाली, साडेचार करोड रुपये दिले गेले. दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये पंधरा करोड रुपयांची तरतूद झाली, शून्य करोड रुपये दिले गेले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हे असे आकडे उडात का दाखवले, मधले काळ का काय काढला, त्याचं कारणही सांगतो. दोन हजार अकरा ते चौदा या कालखंडामध्ये काँग्रेसचं आघाडी सरकार होतं, तर दोन हजार एकोणीस ते बावीस या कालखंडामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचं सरकार होतं. आता आपण एकूण आकडे बघूया. या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित सरकारमध्ये असताना शेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी करोड रुपयांची तरतूद एकूणच केली गेलेली आहे, तर आठ पॉईंट छत्तीस करोड रुपये दिले गेलेले आहेत. आता जो आपण काळ वगळलाय ना त्या काळामध्ये येऊ, ज्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना यांचं सरकार आहे. आता दोन हजार चौदा ते पंधरा या काळात उद्धव ठाकरे आणि भाजप यांचं सरकार होतं. दोन हजार चौदा पंधरा या वर्षामध्ये एक पॉईंट ऐंशी करोड रुपयांची तरतूद केली गेली, शून्य करोड रुपये शून्य रुपये दिले गेले. दोन हजार पंधरा सोळा या वर्षामध्ये दोन करोड रुपयांची तरतूद केली गेली, एक पॉईंट आठ करोड रुपये दिले गेले. दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षामध्ये पाच करोड रुपयांची तरतूद केली गेली, शून्य रुपये दिले गेले. दोन हजार अठरा एकोणीस या वर्षामध्ये आठ करोड रुपयांची तरतूद केली गेली, शून्य रुपये दिले गेले. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये दहा करोड रुपयांची तरतूद केली गेली, दोन करोड रुपये दिले गेले. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये दहा करोड रुपयांची तरतूद केली गेली, दोन कोटी रुपये दिले गेले. म्हणजे मागच्या आर्थिक वर्षात सुद्धा दहा करोड रुपयांची तरतूद होती, दोन कोटी दिले होते. मला एक सांगा, याविषयी मागच्या आर्थिक वर्षात कोणी बोंब मारली आहे? आली अशी बातमी, दहा करोड रुपयांची तरतूद झाली, दोन करोड रुपये दिले गेले, अशी बातमी आली नाही ना? आली का नाही आली मागच्या वर्षी? ती या वर्षी का आली? याच वर्षी का आली? या वर्षी यासाठी आली की या सरकारने दोन करोड रुपये दिले असं म्हटल्याबरोबर लोकसभा निवडणुकीत जी काही काशी केलेली असते त्या काशीला हे सरकार घाबरलंय आणि समर्थन दिलंय, हे सिद्ध करण्यासाठी हा सगळा प्रकार आहे. बरं, सरकार का बोलत नाहीये? अहो, सरकार सहाशे सदुसष्ट कोटी रुपयांकरता बोलत नाहीये, कारण सरकारने जम्मू काश्मीर आणि अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत. जाऊ द्या, त्या मुद्द्यावर फार बोलायचं नाही. पण मागच्या वर्षीच्या दोन करोडच्या तरतुदीवर काहीच बोललं जात नाही. उद्धव ठाकरे ज्या वेळेला या सरकारमध्ये होते तेव्हा दोन हजार पंधरा सोळा साली एक करोड आठ लाख रुपये दिले होते की, तेव्हा उद्धव ठाकरेंना का मिरची लागली नाही? आणि उद्धव ठाकरे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना या सरकारने, उद्धव ठाकरेंच्या सरकारने साडेचार करोड दिले होते, त्यावेळेला कोणी काही बोललं नाही.
योग्य वेळी बोलायचं ही पद्धत आहे. बरं, सगळ्यात मोठा प्रश्न, दोन करोड तरी का दिले आहे ना तुमच्या मनात? अहो कुलकर्णी ठीक आहे, तुम्हाला काय सवय लागली सरकारविषयी बोलण्याची, दोन करोड तरी का दिले? दोन करोड का दिले किंवा एकूण मध्ये पाच करोड आठ लाख रुपये का दिले हे तुम्हाला बघायचं असेल म्हणजे तुलनात्मक आधी दाखवतो. सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी करोड रुपयांची तरतूद काँग्रेसनं केली, आठ पॉईंट छत्तीस करोड रुपये दिले. भाजप सरकारच्या काळामध्ये पस्तीस करोडची तरतूद झाली, पाच करोड आठ लाख रुपये दिले गेले. आता हे पाच करोड आठ लाख तरी का दिले गेले हा प्रश्न भाजप सरकारच्या काळामध्ये तुम्हाला पडला असेल, त्याचंही उत्तर देतो. दोन हजार सहा सात साली विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना वक्फ बोर्डाच्या कामकाजावर प्रचंड मोठी चर्चा झाली होती. यामध्ये वक्फ बोर्ड वेगवेगळ्या दावां जागांवरती आपले दावे सांगतं, ताबा घेतं, हे सगळं करतं, अशा स्वरूपाची ओरड झालेली होती. म्हणजे वक्फ बोर्डाने जागेवरती दावा सांगावा, मग त्यांचे त्यांनीच केस चालवावी, त्यांनीच आमची म्हणून सांगावं. कोल्हापुरातल्या एका गावातलं प्रकरण तर अजून चालू आहे. अशा वेळी वक्फ बोर्डाच्या एकूण मालमत्तांचं सर्वेक्षण करणं आवश्यक होतं. नसीम खान त्यावेळेला अल्पसंख्याक मंत्री होते, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि आताच्या विधान परिषदेच्या सदस्या नीलम गोऱ्हे त्यावेळी या चर्चेमध्ये सहभागी होत्या. मी नीलमताईंशी या विषयावर सविस्तर बोलणार आहेच आहे, त्यांची त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेणारच आहे. त्यावेळी या चर्चेमध्ये सुद्धा होत्या. वक्फ बोर्डांच्या एकूण मालमत्ता किती, त्याची स्थिती काय आहे, याचं सर्वेक्षण करण्याची आवश्यकता होती आणि हे सर्वेक्षण करण्यासाठीच म्हणून काही निधी दिला जावा, त्यांचं बळकटीकरण व्हावं, नीट कळावं काय आहे ते, यासाठी निधी देण्याची तरतूद करण्यात आली. आता तुम्हाला दुसरा प्रश्न पडला असेल की अकरा पासूनचे आकडे का सांगतोय, आधीचे का सांगत नाही? तर दोन हजार सहा सात ला हा ठराव घेण्यात आला, पण निधी देण्याची प्रक्रिया मात्र दोन हजार अकरा बारा पासून सुरू झाली. त्यावेळी निधी देण्याची प्रक्रिया नव्हती, म्हणून आकडे दोन हजार अकरा बारा पर्यंत. घोषित खूप केलाय, दिलाय मात्र कमी अशी स्थिती आहे. आणि हे सर्वेक्षण करण्यासाठीचा निधी आहे. बळकटीकरण म्हणजे काय? मालमत्तांचं संरक्षण करणे, आयडेंटिफाय करणे, हे उगाच उठायचे, कोणती जागा माझी म्हणायचे, यासाठीची ही तरतूद आहे. आणि या तरतुदी अकरा पासून करण्यात येत आहेत. मंत्रिमंडळाच्या अर्थसंकल्पात याची तरतूद करण्यात यावी हे ठरवलेलं आहे. त्यामुळं अशा स्वरूपाचा निधी दिला जातो. मंजूर किती केला जातो, तरतूद किती केली जाते, दिलं कधी जातं ते बघितलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, हिंदू ओरडत असताना माझं मुस्लिमांना सांगणं आहे, बाबानो, ज्यांना तुम्ही काही बूथवर शून्य मतं दिली ना, त्यांनी तुम्हाला आतापर्यंत वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी पाच कोटी रुपये दिले.
आणि याआधीही निधी दिलेला आहेच आहे वेगवेगळ्या स्वरूपात. आता माझं भाजपच्या आमदारांना सांगणं आहे, बघताय ना बाबानो, एकनाथ शिंदेच्या आमदारांना मंत्र्यांना सांगणं आहे, बघताय ना बाबानो काय होतंय ते. त्यामुळे यापुढे मताच्या लालसेनं काही कराल तर ते तुम्हाला अंगलट येईल आणि तुमची बाजू घेणं खूप कठीण जाईल. त्यामुळे हे लांगुल चालन तुम्हालाही करायचं आहे का याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. तुमच्या हातातलं तुमच्या हक्काचं मतदान सुटू शकतं याचा निर्णय आता तुम्हालाच करायचा आहे. नमस्कार.